नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय शेंगोळे. तर शेंगोळे हुलग्यापासून बनवतं, तर याला हुलगेसुद्धा म्हणलं जातं, काही ठिकाणी याला कोळतसुद्धा म्हणलं जातं. तर ह्या पद्धतीने त्याची ओळख आहे. तर चला तेच आपण कसे बनवायचे, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते इथं सगळी तयारी करून घेतली आपण. तर शेंगोळे किंवा शेवंती बनवण्यासाठी तर ते 1 ते 1.5 वाटी मी पीठ चाळून घेतलं. तर बघू शकता छानपैकी पीठ आपण चाळून घेतलं. इथं हुलग्याचं म्हणू शकता तुम्ही. इथं शेंगदाणे, लसूण, मीठ, थोडेसे जिरे, हळद आणि दोन प्रकारचं लाल तिखट घेतले मी. एक थोडंसं कमी तिखट आहे आणि एक जास्त तिखट आहे ह्या पद्धतीने. तर मस्तपैकी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता काही ठिकाणी शेंगोळे बनवताना शेंगदाण्याचा सुद्धा वापर करत नाही, तर मी इथं थोडेसे शेंगदाणेसुद्धा घालून घेतले आणि छान पाणी घालून याचं वाटण करून घ्यायचं. तर बघू शकता छानपैकी आपण एकदम प्लेन वाटण करून घेतलं. लगेचच आपण जेणेकरून पीठ चाळून घेतलं त्या पिठामध्ये घालून घ्यायचं. तर मिरची मी एक एक चमचा घेतली. तुम्ही कितपत तिखट खाताय किंवा कितपत माणसांचं बनवायचं त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि छानपैकी हे आता सुरुवातीला आपण जेणेकरून मिरची वाटण करून घेतली त्याच याच्यात पीठ पूर्णपणे आपल्याला भिजवून घ्यायचं. नंतर आपण मिक्सरचं भांडं घेतलं ते सुद्धा धुवून पाणी घालून घ्यायचं. पूर्णपणे आपली मिरची पूर्ण आपल्या पिठाला लागण याची काळजी घ्यायची, छान मळून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी घालत याचा छानपैकी आपण उंडा करून घेणार आहे. तर जास्त पातळ उंडा आपल्याला करायचा नाही, थोडंसं आपल्याला जेणेकरून आपल्याला पाटावर शेंगोळे करायचे त्या पद्धतीने आपण मळून घेणार आहे. थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा. तर थोडासा तेलाचा हात लावून थोडं 2-3 मिनटं आपण पुन्हा मळून घेणार आहे आणि छानपैकी याला भिजत ठेवणार आहे आता थोड्या वेळासाठी. तर चला थोड्या वेळासाठी याला भिजवून देऊ, तोपर्यंत आपण पाणीसुद्धा गरम करायला ठेवू. तर एक पळी आपण तेल घालून घेतलं. तेल गरम झालं का जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलपडले की लगेचच आपण पाणी घालून घेणार आहे याच्यामध्ये. तर आपल्याला कितपत शेंगोळे बनवायचे किंवा घट्ट पातळ त्या पद्धतीने आपण पाण्याचा वापर करायचा, जेणेकरून शिजायलासुद्धा पाणी लागतं, त्या पद्धतीने पाणी घालून घ्यायचं. तर बघू शकता मी इथं 2 तांबे पाणी घालून घेणार आहे. आणि भांडं हे शेंगोळे करताना थोडंसं मोठंच वापरायचं. तर बघू शकताय एकदम मस्त मोकळे आपले शेंगोळे शिजल्या जात्या. म्हणजे झाकण ठेवून याला उकळी येते तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान भिजल्या गेलं. तर लगेचच आपण शेंगोळे वळवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला पाटावर शेंगोळे वळायला जास्त वेळ लागतो. तर ही प्रोसेस अगोदर करून ठेवायची तोपर्यंत पाणी उकळूस्तवर. तर ह्या पद्धतीने आपले शेंगोळेसुद्धा तयार होत्या.
तर बघू शकता ह्या पद्धतीने पाटावर शेंगुळे करायचे. तर येडे तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे करू शकता. तर बघू शकता मी ह्या पद्धतीने छोटे छोटे वेडे करणार आहे, जेणेकरून मी ज्या वेळेस मागच्या वेळेस व्हिडिओ टाकलेला आहे तर तो मी हातावर शेंगोळे वळवताना व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा नक्की जाऊन बघा तुम्ही. तर ते आईने बनवले होते आणि आईला छान असे पैकी हातावर शेंगोळे वळवता येते. तर बघू शकता असे छोटे छोटे येडे करून घेणारे आपण. तर ह्याच पद्धतीने सर्व आपण करून घेणार आहे. तर छानपैकी बघू शकता छोटे छोटे येडे मी करून घेतले. तर आपले शेंगुळे करून झाले. पाणीसुद्धा गरम झालं आहे का काय बघूया. तर मस्त पाण्याला उकळी आली, बघू शकता छान पाण्याला उकळी आली. थोडंसं चवीनुसार आपण पाण्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर मीठ टाकून घ्यायचं आणि लगेचच आपण इथं आता जे शेंगुळ्याचे येडे करून घेतले ते सुद्धा घालून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आपण येडे जेव्हा टाकू तर त्यावेळेस डायरेक्ट ते तळाला जाऊन बसत्या आणि जेव्हा शिजत्या त्यावेळेस लगेच वरती येत्या. ह्या पद्धतीने आपण ओळखायचे की जेणेकरून आपले शेंगुळे शिजले का नाही शिजले. तर आता तुम्ही बघू शकता तर पूर्णपणे तळाला जाऊन बसले. आता आपण याला छानपैकी उकळी करून घ्यायची. पूर्ण झाकण ठेवायचं नाही, जेणेकरून अख्खं उतू जातं. तर बघू शकता ह्या पद्धतीने आणि बघू शकता पूर्ण तळाला जाऊन बसलेले शेंगुळे पूर्णपणे शिजले तर लगेचच वरती आले आणि वरती आले का लगेच दुसऱ्यांदा पण सुद्धा आपण शेंगुळे सोडून घेणार आहे त्याच पद्धतीने. तर दुसरी पण बॅच आपण ह्याच पद्धतीने सोडून घेतली आणि छानपैकी आता आपण याला शिजून घेणार आहे. तर बघू शकता सगळे शेंगुळे मस्तपैकी शिजले आणि जेणेकरून आपण जेव्हा शेंगुळे वळत होतोय तेव्हा थोडंसं पीठ साईडला ठेवायचं आणि ह्या पद्धतीने पाण्यात भिजून आणि असं रशामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे आपला रसासुद्धा चवदार होतो आणि छान घट्टपणासुद्धा येतो. तर बघू शकता हलक्या हाताने आपण हलवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा थोडंसं शिजून घेणार आहे आपण, जेणेकरून आपण इथं हे पीठ घालून घेतलं खालून तर त्यालासुद्धा छान उकळी येते. तर मस्त असे आपले शेंगुळे आता रेडी झाले. तर बघू शकता आणि रसासुद्धा बघू शकता कसा घट्टपणा आलाय. तर ह्याच पद्धतीने छानपैकी आपले सगळे शेंगुळेसुद्धा शिजल्या गेले आणि मस्त असे तयार झाले. तर बघू शकता. चला तर आपण डिशमध्ये काढून घेऊ आता. तर बघू शकता ह्या पद्धतीने चटपटीत असं काहीतरी उन्हाळ्यामध्ये तर थंडीमध्ये सुद्धा खाऊ शकता तुम्ही आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा केले जाते. तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्त असे आपले शेंगुळे आता रेडी झाले. रस्सासुद्धा खूप मस्त असा घट्टपणा आला, कलरसुद्धा सुंदर आला. तर तुम्ही हिरव्या मिरचीसुद्धा करू शकता.
तर बघू शकता ह्या पद्धतीने नक्की उन्हाळ्यामध्ये करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.